माझी सखी रोजनिशी मी खुशी सादर करीत आहे. गुड मॉर्निंग सर्वांना. आज मी 7 वाजता शाळेत गेली. मित्रांनो, एक सांगू का? आजचा दिवस खूप आनंदाचा आहे, कारण आज महात्मा गांधी यांची जयंती आहे, म्हणून मी आज आनंदित आहे. नंतर आम्ही पाढे घेतले व पाढे झाले व कोमलताई गुणाकार, भागाकार व बेरीज वजाबाकी देत होती. तेवढ्यात माने सर आले. नंतर सरांनी मापने या धड्यावरचे 20 गणिते दिले. या गणिताच्या तासामध्ये मला खूप मजा आली आणि हां, आजचा गणिताचा तास खूपच भारी झाला होता. नंतर सर्वांना आवडणारा विषय म्हणजे इंग्रजीचा तास सुरू झाला. त्यामध्ये सरांनी थीम दिलं व टेन्स दिलं. आम्ही टेन्स लिहू लागलो. आमचे टेन्स झाले. नंतर आम्ही स्वच्छता करू लागलो. स्वच्छता झाली. आम्ही कार्यक्रमाची तयारी करू लागलो व आम्ही चटाई टाकलो आणि कोमलताई संचलन करत होती. Mane sir, Rupnor sir, Kale sir मंत्रिमंडळ प्रतिमेचं पूजन करत होते. प्रतिमेचं पूजन झालं. नंतर भाषण घेत होतं. पहिल्या क्रमांकावर कल्याणी बोलली. कल्याणीने म्हटलं की गांधीबापू जर इथे असले तर मी गांधीबापूच्या पायाचे दर्शन घेतले असते. कल्याणीचं हे वाक्य मला फार आवडले. दुसऱ्या क्रमांकावर शीतल बोलली. शीतलचं बोलणं मला फार आवडलं. तिसऱ्या क्रमांकावर प्रतीक बोलला. प्रतीकने एक वाक्य म्हटलं की गांधीबापूचा फोटो 1 रुपया या चलनावर आहे, असे प्रतीकने म्हटले. चौथ्या क्रमांकावर ईश्वरी गीत सादर करत होती. ईश्वरीचं गीत मला खूप सुंदर वाटलं. नंतर माने सरांनी खूप भन्नाट बोललं व एक गीत सुद्धा खूप छान घेतलं. नंतर कोमलताई मायबोली भाषेत बोलत होती. कोमलताईचं बोलणं झालं व मी मायबोली भाषेत आभार व्यक्त केला आणि कार्यक्रम संपला. आम्ही सर्व एकत्र डब्बा खात होतो. जेवण झालं व आम्ही माने सरांना बाय बाय करत होतो. सर्व गेले. आम्ही पण आनंदात खेळत, हसत, नाचत, बागडत घरी गेलो. मित्रांनो, आजचा हा माझा दिनक्रम कसा वाटला? छान आहे की नाही? Thank you. Khushi Rameshwar Rathod, वर्ग 6वा, जी पप्रा शाळा, पारडी.
हा वर्ग दैनंदिन अहवाल हा आपला उपक्रम आहे. दिवसभरात घडलेल्या घटनांचा क्रम अगदी व्यवस्थितपणे खुशीनं टिपला आहे. यापूर्वी पण खुशीनं छान लिहिलं आहे. मित्रांनो, हे आपला आरसा असतो आपल्या कामाचा. काल दिवसभर घडलेल्या घटनांचा क्रम आज आपण वर्गात आल्याबरोबर हा सादरीकरण करत असतो. असंच आपण सगळे मित्र करत आहोत आणि मला असं वाटतं की एक दोन वह्या या 2 महिन्यात संपत आले आहेत. आणि हा जो काही आरसा आहे आपण काम केल्याचा, हा ऐतिहासिक दस्तावेज आहे. हे वह्या अशाच कायम माझ्याकडं राहतील किंवा शाळेत राहतील. तुम्हाला तुमच्या बालपणातल्या ह्या गोष्टी पुन्हा एकदा वाचायच्या असतील, अनुभवायच्या असतील तर ही वही कायम आपल्या शाळेत असेल किंवा माझ्या संग्रही असेल. तुम्हाला तुमच्या बालपणात पुन्हा या निमित्ताने हे वाचायचं जर असेल तर हे तुम्हाला सदैव उपलब्ध असेल. तुम्ही जगलेल्या सोनेरी क्षणांच्या ह्या नोंदी आहेत आणि ह्या नोंदी आपण करत आहोत. हे सगळं तुम्हीच करत आहात. अगदी तंतोतंत तुम्ही सगळ्या गोष्टी इथं टिपत आहात. एका एका मिनिटाचा हिशोब तुम्ही याच्यात मांडत आहात, म्हणजे तुम्हाला यातून सगळ्या गोष्टी कळत आहेत. केवळ हा एक उपक्रम नसून हा तुमच्यासाठीची एक मोठी पाऊल वाट आहे आणि अशीच सवय आपण सगळ्यांनी लावून घेतली पाहिजे. खुशीने खूप छान पद्धतीने मांडणी केली आहे. अशीच मांडणी आपण सर्वांनी करायची आहे. तुमचं फार कौतुक खुशी. हां, तुम्ही खूप छान सादरीकरण केलं, मला पण आवडलं. खूप खूप अभिनंदन तुमचं.